अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मिठाचे काय उपयोग केले पाहिजेत, यामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता तसेच पैशांची कोणतीही समस्या भासणार नाही. ज्योतिषशास्त्रात मिठाचे असे उपाय सांगितले आहेत. कामात यश मिळण्यासाठी, लवकर यश प्राप्ती करण्यासाठी तसेच नजर उतरवण्यापासून अगदीच मोठमोठ्या कामांपर्यंत मिठाचे खूप उपयोग सांगितले आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात की मिठाचे काय उपयोग आहेत. तुम्ही एखादं महत्त्वाचं काम करण्यासाठी घराच्या बाहेर पडणार असाल त्यावेळी खडे मीठ उजव्या हातावर घेऊन घराच्या उंबरठ्यावर टाका व नंतर घराच्या बाहेर पडा. यामुळे कामात यश मिळेल, कोणतंही अवघड काम सिद्धीत जाईल. मीठ ठेवताना नेहमी काचेच्या भरणीत ठेवावे. मीठ कधीही प्लास्टिकच्या भरणीत, स्टीलच्या डब्यात न ठेवता काचेच्या भरणीत ठेवल्याने आरोग्य देखील चांगले राहते. तिसरा उपाय म्हणजे काळे खडे मीठ नेहमी खिशात, पॉकेटमध्ये ठेवा. यामुळे माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल, पैशांची कमी पडणार नाही. तसेच तुमच्याजवळ मीठ असेल तेव्हा वाईट शक्ती, नकारात्मकता तुमच्याकडे येणार नाहीत. उपाय नंबर 4, गुरुवार व रविवारी तुम्ही मिठाच्या पाण्याने फरशी पुसावी. फरशी पुसायच्या पाण्यात थोडे खडे मीठ टाकून फरशी पुसल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होईल व तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. तुम्ही काचेच्या बाउलमध्ये मोठे खडे मीठ किचनमध्ये तसेच बाथरूममध्ये भरून ठेवा. यामुळे घरातील निगेटिव्हिटी दूर होईल आणि घरामध्ये सकारात्मकतेचे वातावरण निर्माण होईल. शेवटचा उपाय, तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे पैसे ठेवता तेव्हा त्या ठिकाणी मिठाचे खडे ठेवायचे आहेत. तुम्ही कपाटात, तिजोरीत किंवा ज्या ज्या ठिकाणी पैसे ठेवता तिथे मिठाचे 5 खडे ठेवायचे आहेत. यामुळे लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग सोयीस्कर होईल आणि तुम्हाला जीवनामध्ये कशाचीच कमी पडणार नाही. तुम्ही या उपायांपैकी एक जरी उपाय करून बघितलात तरी तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून आलेले तुम्हाला दिसतील. ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.